नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. vengurla तालुक्यातील वायंगणी हरिचरणगिरी येथील समुद्र किनाऱ्यावर आठ दिवसांपूर्वी आढळून आलेला मृतदेह आंबोली येथील लक्ष्मण जाधव यांचा असल्याचं निष्पन्न झालं. नातेवाईकांनी ओळख पटवली अशी माहिती vengurla पोलीस ठाण्यातून देण्यात आली. विवाहितेचा विनयभंग केल्याप्रकरणी vaibhavwadi येथील एका तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष देसाई असं त्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला अंघोळीला गेली असता आरोपीनं तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं होतं. दुचाकीची एसटीला धडक, दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू. आनंदव्हाळ येथील घटना, तिसरा गंभीर, गोव्यात उपचार सुरू. अशुद्ध पाणी पुरवठ्यावरून देवगडात भाजप आक्रमक, प्रशासन धारेवर, सांडपाणी मिक्स होत असल्याची नगरपंचायत प्रशासनाची कबुली. काल दुपारी झालेल्या वादळात अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडं उन्मळून पडली. वेताळ बांबर्डे, वाघबाटलेवाडी, ऐनमाळा या रस्त्यावर झाडं उन्मळून पडल्यानं वाहतूक काही काळ बंद झाली होती. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.